लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाल्यानं हजारो महिलांनी आमदार मंदा म्हात्रे यांचे आभार व्यक्त केलेत. याच अनुषंगाने वाशी येथील जनसंपर्क कार्यालयात लाडक्या बहिणींचा लाडका देवाभाऊ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी रक्षाबंधनाचे औचित्य साधून महिलांनी आमदार मंदा म्हात्रे यांना राखी बांधली. त्याचबरोबर महिला आणि बाल विकास विभागामार्फत राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने अठरा जून दोन हजार चोवीस रोजी या योजनेला मान्यता दिली होती.
वाटते खूप. माझ्या खात्यावर तीन हजार आले आणि एकनाथ शिंदेचे मनापासून मी आभार मानते. आणि मी फॉर्म भरला होता मंदाताई म्हात्रे यांच्या ऑफिसमध्ये मी फॉर्म भरला होता. खूप छान वाटलं, लई भारी, लई भारी, मस्त मस्त. धन्यवाद ताईंचे खूप मनापासून आभार मानते. मंदाताई म्हात्रेंचे खूप ता मनापासून आभार मानते. आणि खूप छान, म्हणजे इतका आनंद कधीच झाला नाही, पण तीन हजार आल्यावर इतका छान वाटलं, मस्त छान, लई भारी.
मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि आमच्या लाडक्या मंदाताई म्हात्रे यांचे मी शतशः आभार मानते, त्यांना धन्यवाद देते, कारण आज त्या त्यांच्यामुळे आज आम्हा महिलांना एक आर्थिक मदत मिळालेली आहे. त्यांच्यामुळे आमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये आलेले आहेत. त्यामुळे मी दोघांनाही शतशः आभार त्यांचे व्यक्त करते, धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि दुसरे आमचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बहीण माझी लाडकी ही योजना महाराष्ट्रात आणल्यामुळे ज्या दिवशी या कार्यालयाचं उद्घाटन झालं त्या दिवसापासून आपण या वाशी विभागात बेलापूर मतदारसंघामध्ये लाडकी बहिणीची नाव नोंदणी जी सुरू केली, त्या नाव नोंदणीतून आलेले माझ्या बहिणींना पैसे आणि त्या पैशातून आज त्या मला सगळ्या भेटायला आल्या आणि आभार मानायला आल्या राज्य शासनाचे आणि माझे, आणि त्यांची आता भेट झालेली आहे की त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे त्यातल्या महिला सांगतात तुमच्यामुळे आम्हाला पैसे मिळाले, तुम्ही आमचे फॉर्म व्यवस्थित भरून घेतले म्हणून आज दोन पैसे आमच्या अकाउंटला आलेले आहेत. असेच पैसे त्यांना येत राहतील, त्यांनी विश्वास ठेवावा. आणि पुन्हा एकदा राज्य शासनाचे जे मंत्री बसलेले आहेत, ज्यांनी योजना आणलेल्या आहेत, त्या भावांचे हात बळकट करावे. काल बघितलं दे, देवा भाऊ योजना पूर्ण महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीसच्या नावाने आज गाजत आहे. हजारो लाखोच्या संख्येने माता भगिनी आशीर्वाद द्यायला येत आहेत. आज आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये विरोधक सांगतात की आता पाच हजार रुपये द्या, मग तुम्ही का दिले नाही?
माझा त्यांना प्रश्न आहे, तुमच्या हातात अडीच वर्ष राज्य होतं ना, मग तुम्ही पण ते द्यायला पाहिजे होतं भगिनींना. आता कोणतरी उठतं, त्याच्यामध्ये राजकारण करायला जाऊ नका. या माता बहिणींना जे पैसे मिळतात त्याच्यात कुठल्याही पक्षाने राजकारण करू नये असं मला आज त्यांना आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं. कुठल्याही बहिणीला आपण पैसे दिले, कोणी दिले, पण ते भगिनींना मिळणं गरजेचं आहे. आजची परिस्थिती काय आहे ती सर्व लोकांना माहिती आहे आणि अशा परिस्थितीत बहिणींना दीड हजार रुपये मिळत असतील तर ते त्यांना दिले गेले पाहिजे असं मला सांगावंसं वाटतं. मी राज्य शासनाचे मनापासून धन्यवाद, आभार मानते. त्याचप्रमाणे आमच्या ऑफिसमध्ये सगळ्या स्टाफनी बोलवून सगळ्या महिलांनी, मुलांनी सगळ्यांचे फॉर्म भरले. बेलापूर मतदारसंघामध्ये मला वाटतं सगळ्यात जास्त फॉर्म हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून भरले गेले आहेत आणि जिथे जिथे आम्ही जाऊन फॉर्म भरले त्या त्या आमच्या भगिनींना आज हे पैसे मिळालेले आहेत. आणि म्हणून त्यांनी राखीचा कार्यक्रम करून नारी शक्ती अबाध राहावी यासाठी आज सगळ्या भगिनींनी मला एक शक्ती दिलेली आहे. माझ्या हातात बंधन बांधून, राखी बांधून त्यांचं संरक्षण करण्यासाठी आज त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकून माझ्या हातात जे बंधन बांधलेलं आहे त्याची निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यांचं संरक्षण केल्याशिवाय राहणार नाही.
मैडम, एक सवाल, विपक्ष का लगातार आरोप लग रहा है कि यह योजना केवल चुनाव तक ही है, चुनाव।